सर्वांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, सकाळी सकाळी नाश्त्याचीच तयारी चालू आहे. नाश्ता बनलाच आहे, तयारी काय, कारण की आमच्याकडे भरपूर जणं असे आहे की चहा नाही घेत, त्यांना नाश्ताच लागतो, म्हणून मग लवकर नाश्ता बनवल्या जाते. इथे पण आणि तिथे पण. माझे सासरे पण नाही घेत आणि मिस्टर पण चहा नाही घेत, त्याच्यामुळे लवकर नाश्ता करून त्यांना देते, कारण की बरं वाटत नाही मग ते ब्रश करून तसेच बसतात. म्हटलं चला नाश्ता बनवून देते. छान चणे वगैरे बनवले होते आणि त्याच्यावरती छान कांदा कट केला बारीक, कोथिंबीर, पुन्हा लिंबू पण दिलं होतं कट करून. आणि बारीक शेव असते तर छान लागते आणखी, पण आमच्याकडे नव्हते. चला असो, आता प्रत्येक गोष्ट राहत नाही, एक तर खेड्यामध्ये राहतात, लगेच जाऊन आणू शकत नाही. आणि चला जे आहे ते ठीक आहे, पण छान लागतं. घरचं आहे, शेतातले चणे, त्याच्यामुळे छान लागते. आणि बघा, असा नाश्ता आमचा तयार झाला. लिंबू वगैरे पिळून खूप छान लागते, मलाही आवडतं. पण माझा उपवास होता निर्जल, त्याच्यामुळे मग मी काही घेतले नाही. आणि बघा, आपण काही करायला गेलं की मुलांना मध्ये मध्ये करावंच लागतं आणि आमच्याकडे असंच असतं. आणि बघा, आंघोळ वगैरे झाली आणि स्वतःला थोडंसं आरशामध्ये बघितलं, केस वगैरे धुतले, छान वाटतं. केस वगैरे धुतले की फ्रेश वाटतं. आणि बघा, इकडे देवपूजा वगैरे झाली होती आमच्याकडली. आता फक्त स्वयंपाक बाकी होता, स्वयंपाक वगैरे करायचा होता. आणि मग देवाला नैवेद्य वगैरे द्यायचे होते, कारण की हरतालिका होते आणि आम्ही काही पूजा म्हटली नाही. आता चला असं प्रत्येक भरपूर कारणं असतात, प्रत्येक गोष्ट नाही सांगता येत. आणि बघा, मग घेतला मी स्वयंपाक करायला. आता स्वयंपाकामध्ये आज बनवायची होती भरलेली वांगे. मला तरी भरपूर आवडतात आणि कारण की तिक ज्या जिकडे मी राहते तिकडे काही मिळत नाही. काटेरी वांगे आणले होते मी काल छान. म्हटलं चला आज मसाले वांगे बनवावे. आणि एका साईडने चवळीच्या शेंगाची भाजी बनवली होती, कढी बनवली होती आणि भात पण तयार झाला होता. फक्त आता ही भरलेली वांगी आणि चपात्या राहिल्या होत्या आणि त्याचीच मी तयारी केली. सगळं मसाले वगैरे तयार केले आणि छान वांगे वगैरे भरून घेतले अगोदर शेंगदाण्याच्या कूट वगैरेने आणि मग छान भाजीला फोडणी वगैरे देत होती. आणि बाकी स्वयंपाक तर जवळपास तयारच होता. आणि मग देवाला स्वयंपाक वगैरे पूर्ण झाला आणि बघा मग देवाला नैवेद्य वगैरे काढले. देवाला, तुळशीला वगैरे सगळीकडे नैवेद्य ठेवून दिले, कारण की हरतालिकेचा उपवास होता. जरी पूजा जरी नाही मांडली तरी उपवास केला आणि नैवेद्य वगैरे ठेवले. आणि असं पूजा वगैरे असं म्हणजे असं उपवास वगैरे असलं की असंही आमच्या बरेच एकादशीला वगैरे नैवेद्य ठेवते. आणि छान नैवेद्य वगैरे करून घेतले आणि बाकीच्यांना सगळ्यांना जेवायला वाढून दिलं. सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि मग मी तयार झाले, कारण की मी आता तयार होऊन म्हणजे मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, कारण की काल मी ज्या हॉस्पिटलमध्ये गेली होती दाढीसाठी त्याचा मला काही आरामच नाही मिळाला, त्याच्यामुळे आज पुन्हा जायचं होतं. आणि म्हणून म्हटलं चला जाऊन यावं एकदा, कारण की ते वारंवार दुखणं बरंही नाही आणि त्रासही होतो. आणि आज हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, बराच वेळ वेटिंगवर होतो आम्ही, बराच वेळ थांबलो, खूप गर्दी होती आणि मग हॉस्पिटल वगैरे झालं. आणि बघा मग माझ्या मुलाला लागली होती भूक. आता त्याला बराच लेट झाला होता, तर तरी काय करणार. आणि मग पावभाजी वगैरे ऑर्डर केली, छान पावभाजी वगैरे खाल्ली. आणि मग त्याच्यानंतर बघा, आणि त्याला आईस्क्रीम पण खायची होती. आता थंडीचे दिवस आहे, पावसाळ्याचे दिवस आहे, पण तो नाही म्हटलं ठीक आहे खायची खायची, चला म्हटलं ठीक आहे, त्याला आईस्क्रीम वगैरे घेऊन दिली. आणि घरी जाता वेळेस बघा आम्हाला हे गणपतीचं दर्शन झालं आणि ते छान डान्सर होत्या, ते छान डान्स करतात. जवळून व्हिडिओ नाही घेतला, लांबून घेतल्यामुळे काही स्पष्ट दिसला नाही. आणि बघा घरी येता येताच माझा मुलगा झोपून गेला, कारण की बरंच लेट झालं होतं. आता मग घरी वगैरे पोचलो आणि मग असा गेला आजचा दिवस. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.